आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेडमधील भूमिअभिलेख कार्यालयाच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात पत्रकार चंद्रकांत बनकर यांचे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताकदिनी आमरण उपोषण. तहसीलदारांच्या आश्वासनानंतर उपोषण स्थगित.
सर विषय कसा आहे, मी ह्यांच्याकडे गेल्या वर्षभरापासून हे करतो, कारण माझ्याच नातेवाईकांपासूनची सुरुवात झाली. त्यांनी कुठल्याही शासनाच्या नियमाप्रमाणे ह्यांची प्रकरणं झाली नाहीत. अति तातडीच्या मोजणीला ठराविक एक कालावधी आहे. उद्या कुठलाही राज्याचा मुख्यमंत्री असेल किंवा कुठलाही अधिकारी असेल, त्याला जरी त्याच्या जागेची मोजणी करायची असेल तर ठराविक एक टायमिंग दिला असतो, म्हणजे नोटीस पिरियड वगैरे. त्यांनी सर दोन दोन दिवसात, तीन तीन दिवसात मोजणी प्रकरणं केलेली आहेत. हा एक मुद्दा झाला. त्याच्यावरती माहितीच्या अधिकारात मी सगळी मागणी माहिती घेऊन तो सगळा विषय केला. त्याच्यानंतर सर या ठिकाणी आपण समजू शकतो जीर्ण झालेले अभिलेख असतात ते गहाळ झाले असं समजू. पण सर या सहा सहा महिन्याचे एक एक वर्षाचे ह्यांच्याकडे जे प्रकरण आहे ते पन्नासहून अधिक प्रकरण आहेत, ते कसे काय गहाळ झालेत सर? आणि एकच अधिकारी आहे भाटकर म्हणून, तर हे त्यांचंच पत्र आहे. आणि मी ज्या वेळेला ह्यांना बोललो त्यावेळेला आम्हाला अधिकार नाही म्हणून वरिष्ठांची परवानगी लागेल कायदेशीर कारवाई करण्यासाठी असं हे केलं. तर मी स्वतः कलेक्टर साहेबांशी पण बोललो, ते बोलले की असं असेल तर गंभीर बाब आहे. वरनं यांना परवानगीसाठी त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी कायदेशीर कारवाईसाठी परवानगी पण आलेली आहे. आज दोन महिने झाले परवानगी येऊन माझ्या माहितीप्रमाणे, मग ह्यांनी कारवाई का नाही केली? सर तालुक्यातले जे शेतकरी आहेत आता हे बघा सर, ह्यांच्या किती अशी प्रकरणं आहेत, तुम्ही घाळच केली प्रकरणं तर एकतर ती प्रकरणं आणून द्या किंवा त्याच्यात काहीतरी तुमचे प्रोव्हिजन असेल शासनाप्रमाणे ते ते मार्गी लावा ना त्यांच्या तक्रारी. आज सर हे एकदम शॉर्ट पिरियडमध्ये माझं उपोषण होतं, नाहीतर इथे शंभर लोक पण बसले असतील. फक्त सर आपलं प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे उपोषण आहे. सर हा बघा ना, म्हणजे ह्यांना वरून अधिक आदेश पण येत आहेत की तुम्ही कारवाई का करत नाही. आता एक दोन महिन्यापूर्वी सर एक गुन्हा दाखल झाला ह्या दोन अधिकाऱ्यांवर. हे अधिकारीच गायब आहेत सर, कार्यालयात भेटत नाहीत, कुठं नेमणुकीला आहेत ते कळत नाहीत.
ह्याच्यात ना हा विषय असतो त्यांचा आणि ह्यांचे वरिष्ठ एस एल I साहेब, मी त्यांना बोलतो, त्यांना तुमच्या ह्याच्यात एक मिटिंग.
बघा ना सर, काल काल दुर्दैव दुर्दैवाची गोष्ट आहे, कार्यकारी दंडाधिकारी साहेबांनी सर्व तालुक्यातल्या उपोषणासंदर्भात परवा मिटिंग लावली चोवीस तारखेला.
कोट्याला फोन कर ना.
त्यांचे स्पोर्ट चालू होते, साहेब बिझी होते, त्यांच्या कार्यालयातला एकतरी कर्मचारींनी तिथं येऊन हे करायला पाहिजे होतं.
तुम्हाला सांगायचं म्हणजे साहेब, एक मिनिट.
साहेब कोण?
या कार्यालयामध्ये अक्षरशः सर्वसामान्य माणसाला काडीची किंमत नाही.
साहेब दहा फोन करताय. सर मी आता ऑफ the record नाही सांगत, यांचे एवढे मीडिया म्हणून
बरं साहेब, मला फक्त दोन मिनिट तालुका अध्यक्ष म्हणून मला बोलू देत, तेव्हा मग तुम्ही बोला. एकाही माणसाला इथं किंमत दिली जात नाही. इथं एवढा चुकीचा कारभार चालतोय, एजंट लोकांकडून एवढे कामं होत चालत आणि जे रिसर्च काम आहे ती साहेब होत नाही. माझी तक्रार म्हणजे एक तालुक्याचा अध्यक्ष म्हणून आपल्याला विनंती आहे की त्याच्यात ह्या लोकांनी सुधारणा करावी, नाही तर मग याच्यापेक्षाही जास्त वेगळे विचित्र प्रकार साहेब होऊ शकतो या तालुक्यामध्ये या बाबतीत.
नाही, तगडे तगडे साहेब, इकडे दुसरी गोष्ट अशी की जर ह्या संदर्भात तुमच्या म्हणण्याप्रमाणे साहेबांनी मिटिंग लावली होती तर तुमचे प्रतिनिधी जाऊन त्याचा खुलासा करायला पाहिजे होता ना.
यायला पाहिजे तर थोडं
म्हणजे किती
हां, एवढी गंभीर
परत आलं
किती
गोष्ट आहे.
कोणतरी जबाबदार अधिकारी तुमचा क्लर्क म्हणा किंवा बी डी ओ
किती त्यांना हे आहे ते बघा.
नाही नाही, एक मिनिट बघा, कसं आहे आज माहिती आहे तुम्हाला की सगळ्या सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये ॲडिशनल एक कार्यक्रम गव्हर्नमेंट ठेवला आहे, संविधान वाचन.
म्हणा,
संविधान वाचन म्हणजे काय? लोकांचे अधिकार ना, लोकांचा अधिकार.
अधिकार
मग लोकांच्या अधिकाराच्या दिवशी जर उपोषणाची वेळ आली असेल किंवा तुमच्या चुकीमुळे ते दुर्दैव आहे ना. मुळात तुम्ही त्या सव्वीस तारखेच्या मिटिंगला गेला असता तर हा विषय तिथल्या तिथे थांबला असता कदाचित.
सर आम्हाला हे चांगलं वाटत नाहीये. आज तुमच्या इथं पूजा आहे किंवा काय, आम्हालाही प्रजासत्ताक दिन हा खूप चांगला आणि याचा दिवस असतो, आनंदाचा आहे. पण वर्ष झालं सर यांच्याशी मी या गोष्टींचे हे करतोय. त्रिसदस्यीय समिती कलेक्टर साहेबांनी लावली. मी साहेबांना बोललो, जयंत साहेबांना, म्हटलं लोकलचे अधिकारी चौकशी समितीत घेऊ नका. मग त्यांनी इकडून तिकडून अधिकारी लावले. त्या समितीचा अहवालाचं काय झालं साहेब विचारा जरा दोन मिनिट.
दिले त्याच्यात ते अहवाल झाला त्याच्यानंतर.
एक इन्क्रीमेंट थांबवून शासकीय अभिलेखात माजी नगराध्यक्ष वैभव खडेकर यांच्यावर एवढा गंभीर गुन्हा दाखल केला. मग शासकीय अभिलेखात तुम्ही खाडाखोर करताय, व्हाईटनर लावून सह्या बदलताय आणि प्रकरण घाळ करताय, मग ह्यांच्यावर कुठले गुन्हे दाखल करायला पाहिजेत साहेब? कायदा सगळ्यांना सारखा आहे की नाही? आज मी जर काय चुकलो तर मला साहेब प्रशासन सोडणार आहे का? आणि अधिकाऱ्यांना वाचवलं जातं यांच्या
एस एल आर साहेबांना बोलून त्यांच्याकडे बघू आपण.
साहेब बोला ना, माझे काय हे नाही, तुम्ही मग त्यांना स्वतः इथे येऊन साहेब आपल्या दालनात हे करायला सांगा. काय साहेब मागं उदय सामंत साहेबांनी पण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यांची बैठक घेतली, यांची झाडाझडती घेतली सगळे पोलीस आपले हात जोडतात त्यांच्या पुढे. एकच असं डिपार्टमेंट आहे की आमच्या महसूल विभागाची सगळी बदनामी यांच्याकडून चालली असं स्पष्ट साहेब बोलतात.
फार फार चुकीचं साहेब, अजिबात सर तुम्ही सांगून ठेवा की कुठल्याही माणसाला इथं किंमत दिली जात नाही. सर्वसामान्य माणसाला फक्त जे एजंट आहेत त्या एजंटकडून जे काय काम येतील तेवढे पैसे घ्यायचे.
सर्वसामान्य माणूस आला ना साहेब,
रेकॉर्डिंग करा पाहिजे माझं बोलणं. मी त्या तालुक्याचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष आहे, माझं रेकॉर्डिंग करा तुम्ही की पैसे घेऊन इथं काम केलं जातं आणि त्याचे पुरावे साहेब तुम्हाला हवे असेल ते पाहिजे तेवढे मी देऊ शकतो.
ते उपोषणाचं ना एस एल आर साहेबांची एक मीटिंग लावा.
खूप माझ्याकडे तक्रारी आलेल्या आहेत.
दिवसात होतात.
नाही, तसं नाही, आता ऑनलाईनच आहे, ऑनलाईनच नोंदणी प्रकरणं करतात.
तरी देखील साहेब मॅडम होत आहेत ना,
मी लावून देतो मीटिंग.
मॅडम तुम्ही शासनाचा एवढा करोडो रुपये
तरी तरी बोलणे होत आहेत.
नाही,
मी तुम्हाला दाखवे ना.
महसूल विभागात
ऑनलाईनच आता आमच्याकडे काहीच होत नाही.
बरं, मी तुम्हाला दाखवू का? सांगा, तुम्हाला तुम्हाला मी पुरावा देतो,
मोडून मी जवळजवळ चार चार मोजण्या केले.
पुरावा देतो तुम्हाला.
मीटिंग मी लावून देतो.